100 वर्षांपूर्वी मुंबईत उभ्या राहिल्या बीडीडी चाळी. 160 फुटांच्या बहुउपयोगी खोलीत वाढल्या तीन पिढ्या. 2017 साली शासनाने केला निर्धार बीडीडी पुनर्वसन प्रकल्पाचा आणि MHADAला दिली या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची जबाबदारी. आणि याच मिशनचा पहिला टप्पा साकार झालाय. 40 मजल्यांच्या गगनचुंबी इमारती मुंबईच्या मध्यवर्ती भागात वरळीमध्ये उभ्या राहिल्या. या स्वातंत्र्यदिनी 556 कुटुंब 160 स्क्वेअर फुटांच्या खोलीमधून थेट 500 स्क्वेअर फुटांच्या फ्लॅटमध्ये करणार प्रवेश. हवेशीर जागा आणि सोयीसुविधा आणि एक सुसज्ज राहणीमान यांसह अनुभवणार स्वातंत्र्याची अनोखी भावना. यंदाच्या स्वातंत्र्यदिनी फक्त घरांची दारं उघडणार नाहीयेत, तर उघडणार आहे भविष्याचे एक नवं द्वार, जिथे असेल आपल्या हक्काच्या घरात राहण्याचं स्वातंत्र्य.